बिनमौसम बरसात काय असते हे सगळे तुम्ही लोक आता अनुभवत असाल, कारण मे महिना आहे आणि मे महिन्यामध्ये उन्हाची अपेक्षा असताना सगळीकडे जोरदार अवकाळी पावसानं, वादळी वाऱ्यासह अशा पावसानं हजेरी लावलेली आहे. ऑरेंज अलर्ट अनेक भागांमध्ये जारी केलेला होता. कोकणामध्ये सगळ्यात जास्त पावसाने कहर केलेला आहे. पण हे सगळं असताना एक मोठी आणि महत्त्वाची मान्सूनबाबत एक मोठी बातमी घेऊन मी तुमच्यासमोर आलेली आहे. 16 वर्षानंतर असं पहिल्यांदा घडलेलं आहे की monsoon पहिल्यांदाच केरळमध्ये लवकर दाखल झालेला आहे. नेमक्या मान्सूनबाबत कोणत्या कोणत्या महत्त्वाच्या अपडेट्स आहेत या सगळ्या आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर जसं की मी तुम्हाला सांगितलं, 16 वर्षात पहिल्यांदाच असं घडलेलं आहे की monsoon वेळेआधीच केरळमध्ये दाखल झालेला आहे. आता 2009 मध्ये 23 मेला monsoon केरळमध्ये दाखल झालेला होता आणि त्यानंतर 16 वर्षानंतर monsoon 2025 मध्ये पहिल्यांदाच लवकर म्हणजेच 8 दिवसांआधी केरळमध्ये दाखल झालेला आहे. हवामान विभागाने असं सांगितलेलं होतं आधी की monsoon 1 जूनपर्यंत केरळमध्ये दाखल होऊ शकतो. आणि जर आपण बघितलं तर आता हवामान विभागानं ऑफिशियली हे ट्विट करत सांगितलेलं आहे की monsoon 8 दिवसांआधीच केरळमध्ये दाखल झालेला आहे. आता अर्थात जेव्हा monsoon केरळमध्ये दाखल होतो तेव्हा त्याची अख्ख्या देशभरामध्ये आगेकूच तो करू शकतो. जर आपण बघितलं तर केरळ हे मान्सूनचं प्रवेशद्वार आपण म्हणू शकतो, कारण एकदा का monsoon केरळमध्ये दाखल झाला त्यानंतर तो देशभरामध्ये लवकरच कुठेही आपली हजेरी लावू शकतो. आता महाराष्ट्रामध्ये 1 जूनपर्यंत हा monsoon दाखल होऊ शकतो. 1 जूनपासून मान्सूनचा प्रवास महाराष्ट्रामध्ये सुरू होऊ शकतो असा सुद्धा अंदाज हवामान विभागाने जारी केलेला आहे. आता जर आपण बघितलं तर एक लिस्ट हवामान विभागाने इथे IMDने जारी केलेली आहे आणि IMDने सांगितलेलं आहे की जो नैऋत्य monsoon आहे, जो southwest monsoon आहे, तो याआधी कधी कधी वेळेआधीच म्हणजेच लवकर केरळमध्ये दाखल झालेला होता. केरळमध्ये नेमका कधी कधी monsoon दाखल झालेला होता. 2009 मध्ये 23 मेला monsoon केरळमध्ये दाखल झालेला होता. 2010 मध्ये 31 मेला, 2011 मध्ये 29 मेला. जर आपण 2024 मध्ये बघितलं म्हणजेच गेल्या वर्षी जर आपण बघितलं तर monsoon 30 मेला केरळमध्ये दाखल झालेला होता आणि आता 2009 नंतर पहिल्यांदाच monsoon 24 मेला केरळमध्ये दाखल झालेला आहे असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. 1 जूनला monsoon केरळमध्ये दाखल होऊ शकतो अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली होती, पण 8 दिवसांआधीच monsoon केरळमध्ये दाखल झालेला आहे आणि त्यामुळे आता सगळीकडे अख्ख्या देशभरामध्ये तो लवकरच कुठेही जो आहे तो त्याचा प्रवास सुरू करू शकतो असा सुद्धा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. आता जर आपण बघितलं तर असं सुद्धा ट्विट हवामान विभागाने केलेलं आहे की नैऋत्य मान्सूनने जर आपण बघितलं तर दक्षिण अरबी समुद्राचा उर्वरित भाग असेल किंवा पश्चिम मध्य समुद्र असेल किंवा पूर्व मध्य अरबी समुद्राच्या काही भागांमध्ये, त्याचबरोबर संपूर्ण लक्षद्वीपचं क्षेत्र असेल, केरळ असेल, कर्नाटकचा काही भाग असेल, मालदीव असेल, त्याचबरोबर कोमोरिन क्षेत्रामध्ये तमिळनाडूच्या अनेक भागांमध्ये आगेकूच केलेली आहे, तो पुढे सरकलेला आहे असं सुद्धा हवामान विभागाने सांगितलेलं आहे. जर आपण बघितलं तर गेल्या आठवड्याभरापासून दक्षिण अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र होतं, ते तयार झालेलं होतं आणि त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जो किनारपट्टीचा भाग आहे या भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडत होता आणि हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे आता हे पुढे सरकलेलं आहे, आता हे दक्षिण कोकणाच्या किनारपट्टीवर गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे कोकणामध्ये रत्नागिरी असेल किंवा सिंधुदुर्ग असेल या भागांना 23 तारखेला रेड अलर्ट होता आणि 24 तारखेला जर आपण बघितलं तर कोकणाच्या सगळ्या पट्ट्याला ऑरेंज अलर्ट आहे. आणखीन 2 ते 3 दिवस या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे अशीच वादळी वाऱ्यासह जोरदार मुसळधार अशा पावसाची हजेरी महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये असणारच आहे. पण यामध्ये एक आनंदाची बातमी अशी आहे की monsoon आता लवकरच महाराष्ट्रामध्ये प्रवेश करणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण यंदा चांगला पाऊस होणार आहे. सरासरीच्या 105% पाऊस देशात पडणार आहे हे हवामान विभागाने आधीच सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे monsoon बाबत हे सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं असं अपडेट होतं. तुम्हाला आणखीन असे काही monsoon बाबत प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. 16 वर्षांमध्ये पहिल्यांदाच monsoon केरळमध्ये लवकर दाखल झालेला आहे, त्याच्यामुळे लवकरच तो महाराष्ट्रामध्ये कधीही प्रवेश करू शकतो. त्याच्यामुळे ही एक आनंदाची बातमी आहे. सध्या तुमच्या भागामध्ये काय परिस्थिती आहे, तिथे काय वातावरण आहे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. असेच हवामानाचे इतर अपडेट्स आणि इतर महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Mumbai Tak ला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.